नमस्कार मित्रांनो, आपल्या रायडर देसाई या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आजची आपली अचानक राईड ठरले, आपण कुठेतरी चाललो आहे. तुम्हाला थंबनेल बघून तर समजलंच असेल आपण कुठेच निघालो आहे. आता तयारी वगैरे झाली, सगळे जॅकेट वगैरे सगळं रेडी आहे, बॅग वगैरे सगळं रेडी आहे. पण रात्री निघणार आहे, झोप वगैरे करून मग नंतर तीनच्या आसपास निघू आपण.
तर मित्रांनो, आपण आता निघालो आहे. बघा, लावायचं सोडून कोण आणि आता आपण निघतो. पुढचा प्रवास तुम्ही बघा आता. चला, बॅग पण रेडी आहे आपली, तिथंच रेनकोट ठेवली. दहा वेळा नुसते थांबायला लावतो. आता आपण रावेतला पोचलोय. तर वाजले सात वाजले. नाशिकला पोचलो. आता पुणे एक तास क्रॉस केलाय, तिथून पुढे दोन तास लागतील तरी आपल्याला जायला. हेल्मेट मधूनच सलाईन लावलाय. सलाईन जास्त झाला.
सारंगे.
मेंदूवडा मिसळ. तिचा दुसरा नाश्ता, माझा पहिलाच नाश्ता चालू.
काय दुसरा नाश्ता?
पहिला मॅगी कोणी खाल्ली?
पहिलाच जेवण होत.
मॅगी कोणी खाल्ली? चला तर आता ताव मारूया मिसळवर. तू मेंदूवड्यावर मार.
तर मित्रांनो, आपला आराम झालेला आहे. आता उठलोय, जसं आलो तसं जेवलो आणि झोपून गेलो. आता बाहेरचं हे बघा, जेव्हा आलो तेव्हा ऊन होतं खूप. आत्ता तर हे बघा किती हे आले, फॉग आले. तर बाहेरचा व्ह्यू बघा.
नवीन चप्पल हा, नवीन रेनकोट.
पैसा कमी आहे का आपल्याकडे?
मी बघा जुना रेनकोट काय.
हो, हा मला टेकवणार होता जुना आणि स्वतःला नवीन. मला दरवेळेस असंच करतो.
चला आता आपण निघालोय मार्केटला आणि बाहेर पाऊस असल्यामुळे आपण रेनकोट वगैरे घातले.
भांडून आल्यावर भूक लागली.
तर बाहेर जाऊन बघू आता किती पाऊस आहे काय आहे.
सकाळपासून पाऊस नव्हता आणि आता पाऊस.
सकाळपासून मस्त ऊन होतं, पाऊस चालू झाला. जेव्हा बाहेर जायचं तेव्हाच निघूया. तुम्हाला आमचं हॉटेल दाखवतो, पसारावाला. मी बोलतो फॅन चालू ठेवायचा, आता ते काढलं की लाईट जायला. वा शाबास शाबास माझ्या मित्र.
चावी तुमच्याकडे ठेवा.
लॉक लॉक कर कर ना लॉक लॉक
हा? कसं करायचं?
घरी कसं करतेस?
मग घेतली बॅग?
कुठली मोबाईल?
बॅग घेतली बॅग.
आमच्या हॉटेलचं नाव बघा, सनशाईन हॉटेल.
एवढी थंडी लागली आहे का नाही? आधी तुमचं आगमन होईल. आमचे डोळे खराब झाले.
स्कॅनिंग चालू झाले आता.
स्कॅनिंग चालू झालं.
काढू शकतेस, काढायचं काढू शकतेस.
शक्य असे सुंदर
काय असे महाबळेश्वर मस्त धुके आहेत आणि थंडी पण आहे,
आणि आमची
पाऊस नाही, मस्त.
जाम थंडी वाजते डेंजर वाली.
तुम्ही बघू शकता
धुके धुके धुके.
कसले हात में आई है.
इकडे पलीकडे वेण्णा लेक आहे, पण तो तुम्हाला दिसणार नाही आता, कारण की झाडांमुळे पण आणि धुक्यांमुळे दिसणार नाही.
आता झाडांमुळे तिथं थांबवशील थोडा वेळ.
कुठे?
लेक इथं
हा लेकच्या इथे थांबवतो ना.
तिथं सुंदर केलंय पण अक्षय आता कोरियन टाईप.
हम्म उद्या सकाळी येऊ ना आपण, तेव्हा दिसेल.
हे मार्केट आहे, गेम्स आहेत सगळं.
इकडे मार्केट आहे, गेम बीम आहे इकडे. इकडे पोटॅटो वगैरे चांगले भेटणार आहे. ते गेम पण आहे स्वस्तात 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 छोटे.
स्प्रिंग पॉटेट हो, उद्या पाळण्यात बसतो आपण.
हा ते त्यावाल्या बसतो खालती. हे आता नवीन झाले नगर. नगरमध्ये आपले स्वागत आहे. कुठल्या नगरमध्ये?
हे बंद केलं वाटतं,
महाबळेश्वर काय ते बंदच होतं ना मग?
लाईट बंद केलं मग अशी चालू होत.
हा मग अशी चालू होतं.
हे लेक आहे, पण आता लेकची एंट्री आहे पण दिसणार नाही आता.
आत्ता बनवलं
वेण्णा लेक आहे ना.
म्हणाले.
ते काका बघू शकता आम्हाला हात करत होते.
त्यांना वाटलं रिक्षा आहे, पण ते जवळ आल्या त्यांनी बघितलं घोडा आहे.
<laughs> रिक्षा नाही, त्यांना असं वाटलं घोडा आहे.
आणि इथं चेकिंग असते, इथं पैसे द्यायचे नाही, इथं फक्त एवढंच बोलायचं आम्ही गाववाले आहे, मग सोडतात.
बावशातले.
भविष्यातले सांगायचं. आणि रोड पण जरा खराब आहे खूप मध्ये येताना. तिथे काय व्हिडिओ काढला नाही आम्ही. तुम्हाला आता जेव्हा आम्ही जाणार आहे तेव्हा तो दाखवेन रोड कसा खराब झालाय तो. आणि हा आधी जाम भारी होता सिंगल, पण आता वाट लावली रोडची.
आधी चांगला होता.
आता आम्ही चाललो हॉटेलवरती. हॉटेलवर जाऊन मग जेवणार वगैरे आणि झोपणार. आणि आमचा उद्याचा प्लॅन महाबळेश्वरला जायचं, नाही सॉरी याला <laughs> प्रतापगडला जायचा प्लॅन आहे उद्याचा. तर इथून किती,
लाईटीचा विषयला हार्ड आहे.
इथून दहा एक किलोमीटरवर, पाच किलोमीटरवर असेल ना हॉटेल इथून? हा पाच एक किलो. इकडे साईडला बघा हॉटेल,
किती सुंदर आहे.
फक्त व्यू छान असतो, आत गेल्यावरती लय बेकार असते.
आपला चांगला आहे.
आता आमचं आहे ते हॉटेल चांगलं आहे, कमी बजेटमध्ये, कमी बजेटमध्ये एकदम ओके.
लाईट तर गेली ना अजून. अजून लाईट गेली नाही.
हा लास्ट टाइम राहिलो होतो त्या हॉटेलमध्ये, लाईट सारखी जायची रात्री. इथं फक्त थोडा गरम पाण्याचा शॉट दिसतोय, बघू आता.
आणि अक्षयचं काय आंघोळ नाही करत.
असेल होय. हा, मी तर काय आंघोळ नाही तर मी अंग पुसून घेतो.
<laughs> पाणी तसंच होतं अक्षय, तू आंघोळ नाही केली खरं सांग.
तसं तस तसं पण मला गरम पाणी अजिबात नाही आवडत, थंड पाणीच आवडत.
थंड पाणी तरी कुठं केलीस तू?
केले आंघोळ बा मी दोन, मला दोन मग लय झाले.
गप्प आहे.
दोन मग पहिले होतो, परत दोन मग साबण लावून होतो, झालं. आपलं ते वगैरे.
मला तरी द्यायचं, मी तरी वापरलं.
तुला मी तेच बोललेलं घे म्हणून आंघोळ कर, काय केली नाही. हा, आता आपलं हॉटेल येईल, हे अन्नपूर्णा आलं ना आता, त्याच्यानंतर आपलं हॉटेल आहे. त्याच्या आधी आपल्याला काहीतरी,
अन्नपूर्णाचं पण जेवण एवढं मला आवडलं नाही.
आपण कोंबडी वडे खाल्ले होते अन्नपूर्णाला.
मला नाही आवडलं.
आपल्याला काहीतरी घ्यायचं आहे ना, थम्सअप घ्यायचं आहे ना, तिथं आहे ना दुकान त्या याच्या समोर.
थम्सअप, थम्सअप आणि दोन ग्लास.
दोन ग्लास थम्सअप पिण्यासाठी.
मग थम्सअपच पिण्यासाठी बोलली ना.
मग मी तेच सांगितलं की मग थम्सअप पिण्यासाठी दोन ग्लास.
आपण थोडेच काय पितो.
पाहिजे मग तसलं काय पित नाही बाबा. आता धुकं गेलं, वरतीच धुकं होतं, आता इकडे काय धुकं नाही.
अक्षयला मग बंद करू.
नाही राहू दे ना, आता हॉटेलला पोहोचतो. आता हॉटेल पण बघा आमचं आलं छोटस
कुठला? सनशाईन.
सनशाईन हॉटेल, छान आहे हॉटेल.
Oh my sunshine, empty empty drum,
चुकलं तुझं गाणं
beautify.
तुझ्या. इकडंच हॉटेल चांगले आहेत.
Hotel Garegaon.
रानवा रान रानवारा प्युअर व्हेज आहे का? Veg non veg.
नीट वाच.
Ranwara
Ranwara,
Ranwara.
रानवाराच आहे ना तो. हा.
हम्म.